आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त तमाम देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महात्मा फुलेंचं जीवन हे बहुजन कल्याणासाठी त्यांचं जीवन होतं. आज देशामध्ये स्त्री शिक्षणाचं खरं रूप हे महात्मा ज्योतिराव फुलेमुळेच आज दिसत आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी, जागतिक विद्वान असलेले बाबासाहेब हे जगामध्ये फक्त 3 गुरु मानतात. एवढं मोठं कार्य तर बाबासाहेबाचं एवढं मोठं कार्य सर्वांना दिसतंय. जर ते त्यांच्या गुरूंचा जर विचार केला, नक्कीच महात्मा फुलेंचं कार्य हे परिवर्तनाचं कार्य होतं. त्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या, भारत देशातल्या लोकांना जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंची चळवळ ही परिवर्तनवादी विचाराची चळवळ होती. महात्मा फुल्यांचे विचार समस्त सनातन विरोधी अशा पद्धतीचे होते, वर्णव्यवस्थेच्या विरोधातले होते. महात्मा फुल्यांची जी सामाजिक समता जी आहे तीच शाहू महाराजांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवली आणि म्हणून या देशाला फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराची, यांच्या सामाजिक समतेची गरज आहे. सध्या भारतामध्ये सामाजिक समरसतेचा विचार येत आहे, परंतु हजारो वर्षापासून सामाजिक समतेच्या म्हणजे लोक वाट पाहत होते, तेव्हा कोणी सामाजिक समरसतेचा किंवा समतेचा विचार आणला नाही. आणि म्हणून महात्मा फुल्यांनी सर्वात अगोदर या सामाजिक समतेचा पुरस्कार केला. त्यासाठी त्यांनी फार मोठे बदल स्वतःपासून सुरुवात केलेली आहेत. त्यांचं कार्य हे आपल्या देशामध्ये आपल्या सर्वांना प्रेरणा देणारं आहे. बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंच्या विचारानं आणि महात्मा फुलेंच्या कार्यानं प्रभावित झालेले आहेत. ते म्हणतात, काही जरी झालं तर महात्मा फुलेंची विचारधारा आम्ही सोडू शकत नाहीत. आणि म्हणून महात्मा फुलेंना बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलेलं आहे. बुद्ध, कबीर आणि फुले हे बाबासाहेबांचे गुरु आहेत आणि म्हणून बाबासाहेबांचे जे गुरु आहेत तेच आमचे गुरु आहेत. आणि म्हणून अशा या महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आज आहे आणि म्हणून या निमित्तानं मी त्यांना विनम्र कोटी कोटी वंदन करतो आणि महात्मा फुलेच्या विचारधारेवर जे लोक प्रेम करतात त्या सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो जयंतीच्या निमित्तानं.